नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि त्यासोबतच तुम्हाला माझ्याकडून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी आजची तयारी चालू आहे स्वयंपाकाची सकाळीच. तर स्वयंपाक करायचा होता, कारण उपवास सोडायचा होता आम्हाला. त्यांचा पण उपवास होता, माझ्या मिस्टरांचा पण, दोघांचाही उपवास होता 9 दिवसाचा. यांनी पण धरलं होतं यावर्षी नवरात्र. तर त्यासाठी उपवासाची तयारी चालू होती आणि मी काही सेपरेट रेसिपी टाकू शकले नाही. तर आज मी उपवास सोडायला करते गोड पुऱ्या, फिक्क्या साध्या पुऱ्या आणि वरण भात, कढी, खीर, आंबाडीची भाजी आणि बस एवढंच. काही ठिकाणी पुरण घालतात, काही ठिकाणी साधं करतात. प्रत्येक ठिकाणी भाग बदलला की रीत बदलते, पद्धत बदलते, करण्याची पद्धत बदलते. तर आमच्याकडं पुऱ्या तेच करतात आणि काही ठिकाणी पुरणपोळी करतात नैवेद्यासाठी देवीच्या आरास परड्या वगैरे भरतात. तर आज मी पुऱ्या केलेल्या आहेत. देवीची आरास करायची होती आज, देवीला पण नैवेद्य द्यायचा होता, आरती करायची होती, त्याच्यामुळं खूप घाई चालू होती. त्याच्यामुळं मी काही सेपरेट रेसिपी टाकू शकले नाही. जास्त वेळ मला काही करता आलं नाही, व्हिडिओ वगैरे बनवता येत नव्हता. उपवासाची खूप घाई होती मैत्रिणींनो. तर तुमच्याकडं कशी पद्धत आहे, काय बनवता तुम्ही, कसं करता, आपल्या ह्याच्यानुसार बनवू शकता तुम्ही, असं काही नाही. तर तुम्हाला माझ्याकडून कोणत्या अशा रेसिपी बघायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर कोणती रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा मैत्रिणींनो, की ते तुम्हाला मी दाखवेल माझ्या सोप्या भाषेत, नाही सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. तर तुम्ही त्या सांगा मला फक्त तुम्हाला कोणती टाईपच्या रेसिपी आवडतील बघायला, नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. लाईक करा, मला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर तुमच्याकडं कधी उपवास सोडतात? काही ठिकाणी नवमीला सोडतात आणि काही ठिकाणी दसऱ्या दिवशी सोडतात. तर आम्ही दसऱ्या दिवशी उपवास सोडतो मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी आजच केलेला आहे. तर पाहू शकता याची आरती वगैरे झालेली आहे, आरस झालेली आहे. मी अशा पद्धतीनं करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thank you.